पतकनगनेर तालुक्यातील मनपाडळे पाडळी अंब पंबपाडी परिसरातील माळबाग शेती भार भारनियमन महावितरणाने रद्द करण्याबाबत शिवसेना वडगाव उप अभियंता महामुनी यांना निवेदन देण्यात आले वारंवार या भागातील भारनियमन केलं जातं त्यामुळे या भागात राहणाऱ्या नागरिकांना त्रास होतो आहे लवकरात लवकर हा अन्यायकारक निर्णय मागे घेण्यात यावा जोपर्यंत भारनियमन बंद होत नाही तोपर्यंत या भागातील कोणी वीज बिल भरणार नाही असा पवित्रा नागरिकांनी घेतला आहे निवेदन देऊन जर यावर काही कारवाई झाली नाही वारंवार या भागातील भार नियमन केलं जातं त्यामुळे या भागात राहणाऱ्या नागरिकांना त्रास होतो आहे लवकरात लवकर हा अन्यायकारक निर्णय मागे घ्यावा जो भारनियमन बंद होत नाही तोपर्यंत या भागातील कोणी वीज बिल भरणार नाही असा पवित्रा नागरिकांनी घेतला आहे निवेदन देऊन जर काही कारवाई झाली नाही तर वडगाव विभागाला जोडणाऱ्या सर्व कार्यालयांना टाळठोकून ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला यावेळी सागर चोपडे किशोर जासोद पंडित निर्मळे भरतखोत निलेश खुर्द दीपक सूर्यवंशी महादेव मणिक विजय पाटील यांच्यासह कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते